नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. बाळा खेडेकर यांनी स्वीकारला शिवसेना उबाठा उत्तर रत्नागिरी जिल्हाधिकारी पदाचा पदभार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची रत्नागिरीतून पहिली ट्रेन अयोध्याकडे रवाना. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ महाडमध्ये मुस्लिम समाजातर्फे निषेध. सोन्याचे खोटे दागिने तारण ठेवून 2,90,000 रुपयांचे कर्ज घेऊन पतसंस्थेची फसवणूक. श्री संत गोरा कुंभार मित्रमंडळ आयोजित गोरा कुंभार पुण्यतिथी उत्सव साजरा. सविस्तर वृत्त. खेड तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि संघातील सर्व पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत काल 25 एप्रिल रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली. खेड तालुका शिवसेना उबाठा गटाच्या उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी बाळा खेडेकर यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल बाळा खेडेकर यांचं आता सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. काल 25 एप्रिल रोजी यासंबंधी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी बाळा खेडेकर यांनी पदभार स्वीकारला.
तर आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. मी 1985 पासून एक शिवसैनिक म्हणून काम करत होतो. आज मला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांनी जो माझ्यावरती आज विश्वास टाकून मला शिवसेना जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी दिली, त्याचकरता मी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे शिवसेना नेते भास्कर शेठ जाधव, शिवसेना नेते विनायकजी राऊत साहेब, शिवसेना नेते अनिलजी परब साहेब, शिवसेना नेते अनिलजी देसाई साहेब, शिवसेना सचिव साईनाथ दुर्गे साहेब, या सर्वांनी आणि शिवसेना नेते गीते साहेब या सर्वांनीच मला सहकार्य या पदाकरता केलेले आहे. विशेषतः ज्यावेळी आमची सभा झाली 2 तारखेला, त्यावेळी देखील शिवसैनिकांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते भास्कर शेठ जाधव यांच्या मुलाला जिल्हाप्रमुख करावी अशी सर्वांनी मी देखील विनंती केली होती. परंतु जाधव साहेबांनी त्यांच्या मुलाचं नाव असून देखील त्या मुलाला न देता एक सामान्य शिवसैनिकाला संधी दिली. त्यांचे मी आपल्या माध्यमातून मी आभार मानतो की त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर या पदाकरता मला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी यांनी देखील मला सर्वतोपरी सहकार्य केले. तसेच शिवसेनेचे संपर्क प्रमुख जे आहेत, दापोली विधानसभा, मंडणगड तालुका का दापोली तालुका, खेड तालुका, गुहागर विधानसभा या सर्वांनीच मला ह्या पदाकरता अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. मी एवढंच सांगू इच्छितो की या शिवसेनेमध्ये जे काही कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं गैरसमज चालू आहे की आम्हाला नेतृत्व नक्की करेल कोण, हा जो त्यांच्यामध्ये जो गैरसमज आहे, तर मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की मी शिवसैनिकांच्या बरोबर कायमस्वरूपी असेल. ते ज्या ज्यावेळी मला हाक मारतील अशी कधीही संधी पाहणार नाही, मी त्यांच्यापर्यंत पोहोचेल. गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसैनिक ही भूमिका माझी असेल आणि त्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये मी काम करेन.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ जिल्ह्यातील पात्र ज्येष्ठ 800 नागरिकांना मिळालाय. आज 26 एप्रिल रोजी ही रेल्वे प्रभू श्रीराम जन्मभूमी असणाऱ्या अयोध्येकडे रवाना झाली. रत्नागिरी रेल्वे स्थानकावर उपस्थित राहून सकाळी 10 वाजता या प्रमुख सोहळ्याला पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी यांनी यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या. तसेच खेड रेल्वे स्थानकावर दुपारी 1 वाजता या कार्यक्रमासाठी महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम आणि लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र शासनामार्फत राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली. या योजनेचा लाभ जिल्ह्यातील जास्तीत जास्त पात्र ज्येष्ठ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी केलं होतं. त्याला जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. आज 26 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता खेड रेल्वे स्टेशनवर खेड शहर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या तीर्थदर्शन यात्रेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. शिवसेना उपनेते तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम तसेच सचिन धाडवे आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत यात्रेकरूंना भेटवस्तू देत यात्रा सुखकर होण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत की आपल्या वयोवृद्ध मंडळींचं हे व्यवस्थित काळजी घ्या. 4 दिवसाचा की 5 दिवसाचा हा दौरा असणार आहे. ह्या दौऱ्याच्या दरम्यान कोणालाही काही त्रास होणार नाही याची खात्री आपल्या समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी तिथे घ्यायची आहे आणि आम्ही देखील आपल्या सातत्याने संपर्कामध्ये राहू. परंतु आपल्या सर्वांचा सर्व आणि आज आपण अयोध्येला पण जात आहात. भविष्यामध्ये आपले हे जे तीर्थक्षेत्राचे जे दौरे आहेत ते अशाच पद्धतीने भविष्यात देखील चालू राहतील. मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय देखील आज या योजनेचा लाभ घेताना दिसून येतोय आणि त्याकरता देखील मला वाटतं पुन्हा एकदा आपण सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानलेच पाहिजेत. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली आज काम करत असताना अशी योजना राज्यामध्ये पहिल्यांदा राबवली जाते आणि आजपर्यंत अशा पद्धतीने कधीच सर्वसामान्य नागरिकांना सरकारने स्वखर्चाने कधीच पाठवलं नव्हतं, ते पहिल्यांदा होत आहे. आणि मला वाटतं यामागे एक अतिशय चांगली बाब अशी घडते की एक तर सहजरित्या प्रवास होणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हिंदुत्वाचा जागर ह्या निमित्ताने पुन्हा एकदा गावागावामध्ये होतोय, ह्याचं देखील एक वेगळं समाधान आहे. परंतु आज हा प्रवास होत असताना पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण संपर्कामध्ये राहू. प्रवासामध्ये आपल्याला कुठली अडचण येणार नाही ह्यासाठी अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना मी कालच केलेल्या होत्या. एक छोटीशी मला वाटतं आपल्या सर्वांची काळजी घेण्यासाठी शिवसेनेच्या वतीने देखील काही वस्तू स्वरूपामध्ये तिथे आपल्याला काही भेटवस्तू दिली जाते किंवा आपल्या प्रवासामध्ये मदत होण्यासाठी जे काही छोटंसं किट आपण देतोय, नक्कीच त्याचा आपल्याला चांगला उपयोग करता येईल असं मी आशा बाळगतो. परंतु आपल्या सर्वांना मनपूर्वक प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आपण एकदा तरी जन्माला आल्यानंतर अयोध्येचं दर्शन झालं पाहिजे. नुकतंच गेल्या 2 वर्षापूर्वी, गेल्याच वर्षी राम जन्मभूमीमध्ये रामाच्या त्या ठिकाणी स्थापना झाली आणि मग त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एवढ्या वर्षानंतर, प्रदीर्घ काळानंतर राम जन्मभूमीमध्ये स्थापना झाली. त्या मंदिराच्या काळामध्ये आता आपल्याला सुद्धा मंदिराच्या वेळेस आपण जाता आलं नाही, आपण सगळ्यांनी टीव्हीवर तो कार्यक्रम पाहिलाय, तर त्या ठिकाणी आपलं सुद्धा तिथं दर्शन झालं पाहिजे. मुखदर्शन जरी पंढरपूरला आपण घेतलं तरी आपल्याला ते वर्षभराचं दर्शन झाल्यासारखं वाटतंय. आणि म्हणून असंख्य वारकरी ज्यांच्या मनामध्ये फार मोठी इच्छा होती ती शासनाच्या मार्फत आता पूर्ण होती. पहिल्यांदा मला वाटतं देशातलं असं पहिलं आपलं राज्य आहे की आपल्या सगळ्या वारकऱ्यांना अयोध्येची वारी या ठिकाणी घडवून आणणारं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून तुमचा हा प्रवास सुखकर व्हावं याच्यासाठी तिन्ही प्रत्येक तालुक्यात खेड, दापोली, मंडणगड, गुहागर, चिपळूण प्रत्येक तालुक्यातून 400-400 लोकांची पहिली भाग्यवान आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा नंबर लागल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना यासाठी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातून 800 भाविक दर्शनासाठी अयोध्येत जात आहेत. त्यामध्ये आमच्या खेड दापोली मंडणगड मतदारसंघातून 300 लोक आज दर्शनाला या खेड रेल्वे स्थानकातून जात आहेत. त्यासाठी महाराष्ट्राचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचं खूप काही सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. दादांच्या माध्यमातून प्रवास करणाऱ्या सर्व 800 लोकांसाठी विशेष असे एक किट उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि या लोकांचा सर्वांचा प्रवास सुखरूप आणि आनंदात हो ह्यासाठी आम्हा सर्व शिवसैनिकांचे या ठिकाणी प्रयत्न आहेत. त्या पद्धतीनं या ठिकाणी आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आणि ह्या ट्रेनमधून हे सर्व भाविक अयोध्येला रवाना होतील. त्यांच्या या प्रवासाला आम्ही शिवसेना दापोली मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचा प्रवास अतिशय सुखरूप हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून मंडणगड, दापोली आणि खेड या विधानसभा मतदारसंघातून अयोध्येसाठी जाणाऱ्या भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. सर्वप्रथम आम्ही सर्वांना प्रवासाकरता शुभेच्छा देतो.
नामदार योगेशदादा कदम, जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून एक चांगला योग या ठिकाणी घडून आलेला आहे आणि मंडणगड, दापोली, खेडमध्ये जवळपास 300 लाभार्थी आज हे पहिल्या फेरीमध्ये अयोध्या दर्शनासाठी चाललेले आहेत. मी माननीय नामदार योगेशदादा कदम यांचे मनपूर्वक आभार मानतो की पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये असा उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि आज सर्व ज्येष्ठ नागरिकांना अयोध्या दर्शनासाठी पाठवलं जात आहे. मी विशेष आभार मानेन समाज कल्याण विभागाचे अमोल पाटील साहेब असतील, विचारे मॅडम असतील, आमचे मंडणगड तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी. विशेष आभार मानतो आमचा युवा शिवसेनेचा सचिव सिद्धेश देशपांडे याचे की जे 108 लाभार्थी या ठिकाणी आज मंडणगडमधून जात आहेत, त्या 108 लाभार्थ्यांच्या रोज संपर्कात राहून त्यांची कागदपत्र तयार करून मेडिकल सर्टिफिकेट गोळा करण्यापासून सगळी कामं त्यांनी केली आणि आज अगदी सुखरूप सगळ्यांना इथपर्यंत आम्ही आणून सोडलेले आहे. आता थोड्या वेळा ट्रेनमध्ये बसून हे लोक पुढं प्रवासाला जाणार आहेत. पुन्हा एकदा मी मंडणगड तालुका शिवसेनेच्या वतीने सर्व जाणाऱ्या भाविकांना प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि नामदार योगेशदादा कदम यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी आणि खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित खेड यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मेळावा, नूतन वास्तू आणि शेती अवजारे विभाग उद्घाटन समारंभ 3 मे रोजी सकाळी 11 वाजता कृषीभूषण डॉक्टर तानाजी चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलाय. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या शुभ हस्ते या शेतकरी मेळाव्याचं उद्घाटन खेड शहरातील ग. The. Tatkare hall येथे संपन्न होणार आहे. खेड शहरातील अनिकेत शॉपिंग सेंटर येथील नूतन वास्तू उद्घाटन सोहळा चिपळूण विधानसभा मतदारसंघ आमदार शेखर निकम यांच्या हस्ते संपन्न होईल. खेड शहरातील महाडनाका राजपूरकर बिल्डिंग येथील अवजार विभाग उद्घाटन सोहळा गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव यांच्या हस्ते संपन्न होईल. याशिवाय या कार्यक्रम प्रसंगी दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष जयवंत जळगावकर तसेच दापोली तालुका खरेदी विक्री संघ अध्यक्ष सुधीर कारेकर या विशेष अतिथींच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होईल. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवावी असं आवाहन करण्यात आलंय. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ महाड पोलादपूर तालुक्यातील मुस्लिम समाजातर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. पहलगाम येथे गेलेल्या निष्पाप पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करण्याचा हा प्रकार भारतीयांच्या सामाजिक एकतेला तोडण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे, अशा शब्दात मुस्लिम समाजानं या हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. भारत सरकारनं देशाच्या या शत्रूंना कठोरात कठोर शिक्षा करावी, जेणेकरून पुन्हा असा भ्याड हल्ला करण्याचं धाडस कोणी करणार नाही, असं आवाहन मुस्लिम समाजानं केंद्र सरकारला यावेळी केलंय.
आमचा मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आज पंतप्रधानांनी जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाशी या भारतातला संपूर्ण मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर राहील आणि जशी काय वेळ आली तर सर्वप्रथम बॉर्डरवरती हा मुस्लिम समाज पहिला जाईल, हे आम्ही या मुस्लिम समाजातर्फे आम्ही ग्वाही देतो. आज जो भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा जेवढा निषेध करू तेवढा निषेध थोडा आहे. मी आज सर्वच समाजाला, हिंदू मुस्लिम समाजाला एक विनंती करतो की हा जो हल्ला झाला हा पाकिस्तानने हल्ला केलेला आहे आणि या देशातील हिंदू मुस्लिमांची दुही कशी निर्माण होईल हे करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केलेला आहे. तर सर्व हिंदू बांधवांना, मुस्लिम समाजांना एक दाखवून द्यायचं आहे की आपण या भारत देशातले हिंदू मुस्लिम एक आहोत आणि आपण या देशासाठी प्राण द्यायला हिंदू मुस्लिम तयार आहोत. हे या भ्याड हल्ला करणाऱ्यांना आपण या सर्व समाजाने दाखवून द्यायचं आहे. कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि आपला जो भाईचारा आहे हा भाईचारा आपला तसाच्या तसाच राहायला पाहिजे. वेळ बाका आहे, यासाठी सर्व मुस्लिम समाजाने, हिंदू समाजाने एकत्र येऊन आपला हा निषेध करायचा आहे आणि देशाला आपला पाठिंबा द्यायचा आहे. एवढं बोलून मी
हमले किए गए। इस हमले में तकरीबन 27 से ज़ायद बेगुनाह लोगों की मौत हो चुकी है। 27 से ज़ायद बेगुनाह लोगों की मौत हो चुकी है। इस बुज़दिलाना हमले की वजह से पूरे मुल्क के अंदर गम और गुस्से का माहौल है। अब जो है इस हमले की वजह से हमारे इस हिंदुस्तान के अंदर जो समाजी इत्तिहाद है इसको तोड़ने की एक नापाक कोशिश की गई है। इस कोशिश के अंदर इंशाअल्लाह वो कभी कामयाब नहीं होंगे। हम यहाँ पर जमा होकर हमारे इस मुल्क की तरक्की के लिए, अमन और शांति के लिए यहाँ जमा हुए हैं। और मैं एक शेर के ज़रिए से हम सब लोगों का पैगाम मैं हुकूमत तक पहुँचाना चाहता हूँ कि नफ़रत की दीवार गिरा कर छोड़ेंगे, नफ़रत की दीवार गिरा कर छोड़ेंगे, अमन व वफ़ा के दीप जला कर छोड़ेंगे, मस्जिद से हो प्यार और मंदिर का हो सम्मान, ऐसा हिंदुस्तान बनाकर छोड़ेंगे।
भारत माता की।
ये लोग कितनी भी कोशिशें करें, इंशाअल्लाह हम सब मिलकर हमारे इस मुल्क की तरक्की के लिए काम करेंगे। मैं मुस्लिम समाज महाड़ पोलादपुर कमेटी की जानिब से इस वाक़ये की सख्त अल्फाज के अंदर मजम्मत करता हूँ और हुकूमत से मैं ये दरख्वास्त करता हूँ कि इन लोगों को सख्त से सख्त सज़ा दी जाए और जल्द अज जल्द इनकी तशख़ीस करके इनको जो है हिरासत में लिया जाए. आए हुए तमाम लोगों का मैं मुस्लिम समाज कमेटी की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ. ख़ास तौर पर यहाँ पर आए हुए हमारे मीडिया।
चिपळूण येथील समर्थ भंडारी सहकारी पतसंस्थेच्या दापोली शाखेत सोन्याचे खोटे दागिने ठेवून त्यावर 2,90,000 रुपयांचं सोनं तारण कर्ज घेऊन पतसंस्थेची फसवणूक करणाऱ्या एका महिलेविरोधात दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. याबाबत दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समर्थ भंडारी सहकारी पतसंस्थेच्या दापोली शाखेत काल 25 एप्रिल रोजी दुपारी 11 वाजता वनिता सुरेश केळकर राहणार खेरडी असं ओळखपत्र घेऊन एक महिला एका पुरुषासह तिचे सोन्याचे दागिने तारण ठेवून कर्ज घेण्यासाठी आली. तिनं आणलेले दागिने पतसंस्थेच्या अधिकृत सोनारानं तपासून ते सोन्याचे असल्याचा अहवाल दिल्यावर तिचे 54 ग्रॅम 700 मिलीग्रॅम सोनं तारण ठेवून तिला 2,90,000 रुपयांचं कर्ज पतसंस्थेकडून देण्यात आलं. कर्जाची रक्कम घेऊन ही महिला पतसंस्थेतून निघून गेली. त्यानंतर याच पतसंस्थेच्या हरणे शाखेत ती पुन्हा सोनं तारण कर्ज घेण्यासाठी गेली. त्यासाठी तिनं तिचं ओळखपत्र दिलं. त्यावर सुनीता नरेश तवसाळकर असं नाव होतं आणि पत्ता पाळंदे असा होता. कागदपत्र तपासणारा कर्मचारी पाळंदे येथील होता. त्यानं त्या महिलेला तुम्ही पाळंदे येथे कोठे राहता असं विचारलं असता या महिलेनं विठ्ठल मंदिराच्या मागे आपण राहत असल्याचं सांगितलं. मात्र तिचा संशय आल्याने त्या कर्मचाऱ्याने याच पतसंस्थेच्या दापोली शाखेत कार्यरत असलेला आणि पाळंदे हे गाव असलेल्या कर्मचाऱ्याला कॉल केला. त्याला या महिलेचं ओळखपत्र पाठवून ती पाळंदे येथील आहे का अशी विचारणा केली. त्या कर्मचाऱ्यानं त्या महिलेचा फोटो पाहिला. फोटोत असलेल्या महिलेनं काही वेळापूर्वी दापोली शाखेतून वेगळं नाव आणि पत्ता देऊन सोनं तारण कर्ज घेतलं होतं. त्यामुळे शंका आल्याने या महिलेचे दापोली शाखेत ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यांची सोनाराला बोलावून पुन्हा ॲसिड तपासणी केली असता ते खोटं असल्याचं आढळलं. त्यानंतर काही काळ हरणे शाखेतील कर्मचाऱ्यांनी त्या महिलेला हरणे शाखेतच दागिने तपासायचं असल्याचं सांगून थांबून ठेवलं. मात्र महिलेला संशय आला आणि तिनं हरणे शाखेतून पोबारा केला. तिच्यासोबत असलेल्या एका पुरुष व्यक्तीला ताब्यात घेऊन दापोली पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. या प्रकरणी पतसंस्थेच्या दापोली शाखा व्यवस्थापकांनी दापोली पोलीस ठाण्यात संशयित महिलेविरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. हरणे येथील पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांनी सावधगिरी दाखवल्याने त्यांचं होणारं नुकसान टळलंय.
दापोली तालुक्यातील बंदर विभागाच्या अडखळ येथील जेटीवर दोन गटात झालेल्या हाणामारीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मत्स्य विकास आणि बंदर मंत्री नितेश राणे यांनी काल सायंकाळी अडखळ जेटीवर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी या जेटीचं काम करणाऱ्या संबंधित ठेकेदाराची कान उघडणी करत बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. मागील महिन्यात अडखळ जेटीवर वाहनं उभी करण्यावरून दोन गटात हाणामारी झाली होती. या ठिकाणी वाहने उभी करण्यासाठी कोणी परवानगी दिली असा प्रश्न राणे यांनी बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांना केला. ही जागा बंदर विभागाची असून येथे कोणतीही वाहने यापुढे उभी राहणार नाहीत याची दक्षता घेण्याच्या सूचना देखील त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यापुढे या जेटीवर कोणी वाहने उभी केली तर मी स्वतः येऊन ती वाहने खाडीत लोटून टाकेन असा सज्जड दम देखील त्यांनी दिला. शासनाच्या जागेचा वापर शासकीय कामासाठी झाला पाहिजे, त्यात अधिकाऱ्यांनी कसूर केल्यास त्यांच्यावर थेट कारवाई केली जाईल असं राणे म्हणाले. आंजर्ले खाडीतील गाळ काढण्याचं काम संथ गतीनं सुरू असून पावसाळ्याच्या आधी या खाडीत मासेमारी नौका सुरक्षेसाठी उभ्या केल्या जातात. मात्र वेळेत खाडीतील गाळ काढला नाही तर नौका खाडीत आणायच्या कशा असा सवाल मच्छीमार नेत्यांनी राणे यांना केला असता खाडीतील गाळ काढणाऱ्या ठेकेदाराला बोलावून घेतलं आणि पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर खाडीमुखाजवळील तसेच खाडीतील गाळ काढण्याचं काम पूर्ण झालं पाहिजे असा इशारा मंत्री राणे यांनी ठेकेदाराला दिला. गावतळे भडवळे गावाकडे जाणारा मार्ग अतिशय खराब झालाय. या रस्त्यावर पडलेले खड्डे बघता रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असं रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे कुणालाही वाटेल अशा प्रकारे रस्त्याची दुर्दशा झाली आहे. दापोली तालुक्यातील गावतळे भडवळे मार्गावर अनेक गावांची वाहतूक अवलंबून आहे. तालुका ठिकाणी विविध सरकारी कामे तसेच बाजारहाट करण्यासाठी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे गिरवण्यासाठी, बँका आणि वित्तीय संस्थांमध्ये काही आर्थिक देवघेवीचे व्यवहार करण्यासाठी दर दिवशी या मार्गाने यावं लागतं. हा मार्ग सध्या सुधारणेच्या प्रतीक्षेत आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रवाशांचं कंबरडं मोडतंय, त्यामुळे येथील लोकांची मोठी अडचण झाली आहे. हा रस्ता सुधारण्याचं काम पावसाळ्याच्या आधी करण्यात आलं नाही तर मात्र मोठी दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे वाहतूक खंडित होण्याआधीच रस्ता सुधारणा करण्याचं काम हाती घेऊन जनतेची नादुरुस्त रस्त्यांमुळे ससे होलपट होणार नाही याची खबरदारी संबंधित विभागानं घ्यायला हवी, तशा मागणीनं जोर धरलाय.
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील श्री संत गोरा कुंभार मित्रमंडळ आयोजित श्री संत शिरोमणी गोरा कुंभार पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज 26 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता श्री संत गोरोबा काका पालखी मिरवणूक, 12 वाजता प्रतिमेची स्थापना, पूजा आणि त्यानंतर श्री सत्यनारायणाची महापूजा, सायंकाळी 4 ते 9 या वेळेत तीर्थप्रसाद, 5 ते 7 हळदी कुंकू समारंभ, 7 ते 10 या वेळेत महाप्रसाद, रात्री 10 वाजता जय हनुमान भजनी भारूड मंडळ दहिवली चिपळूण येथील भारूड अशी कार्यक्रमांची रूपरेषा आखण्यात आली. श्री संत गोरा कुंभार नगर खेड या ठिकाणी येऊन आपण उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन श्री संत गोरा कुंभार मित्रमंडळ, महिला मंडळ आणि युवा मंडळ खेड यांच्यातर्फे करण्यात आलंय. सालाबाद प्रमाणे यंदा देखील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे श्री स्वामी समर्थ मठाच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त 27 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा आणि रात्री 8 ते 11 या वेळेत महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर, शिवतर रोड, भैरी भवानी नगर, खेड येथे 26 एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व स्वामी भक्तांनी तीर्थप्रसाद आणि स्वामी सेवेचा लाभ घ्यावा ही विनंती करण्यात आली आहे. सकाळी 6 वाजता श्रींचं पूजन, 10 वाजता अभिषेक, दुपारी 12 श्रींचा मुखवास, 1 ते 2 महाप्रसाद, सायंकाळी 5:30 ते 7 उपासना, 7 वाजता आरती आणि 8 वाजता भजन संपन्न झालं. खेड तालुका रोहिदास समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष, नगरपालिकेचे माजी समाज कल्याण सभापती बाळाराम बाळू खेडेकर यांची शिवसेना उबाठा पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल खेड शहर रोहिदास समाजसेवा संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे अध्यक्ष सुधीर देवळेकर, उपाध्यक्ष गोविंद खेडेकर, सचिव उमेश खेडेकर, सल्लागार चंद्रकांत देवळेकर, हिरामण खेडेकर, ॲडव्होकेट कौस्तुभ खेडेकर, राकेश खेडेकर, अनिकेत खेडेकर, अतुल खेडेकर, अमोल खेडेकर, बाबा खेडेकर, रमेश खेडेकर, हरी देवळेकर, राजेश खेडेकर, गणेश खेडेकर, रुपेश खेडेकर आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करताना सामाजिक बांधिलकी जपून तिसंगी गाव माझंच गाव आहे असं मानून अनेक विद्यार्थी घडवणाऱ्या आणि शिक्षकी पेशामध्ये निष्कलंक चारित्र्य असणाऱ्या पद्माकर जोशी यांचं कार्य खरोखरच अतुलनीय आहे.
ते माझे जवळचे मित्र आहेत याचा मला अभिमान आहे, असे गौरव उद्गार मिर्ले नंबर 1 केंद्र शाळेचे मुख्याध्यापक अजित भोसले सर यांनी पद्माकर जोशी सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त बोलताना काढले. तिसंगी नवानगर शाळेचे मुख्याध्यापक आणि तिसंगी केंद्रातील ज्येष्ठ आणि अनुभवी शिक्षक पद्माकर जोशी गुरुजी यांचा सेवापूर्ती सोहळा तिसंगी नवानगर शाळेमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तिसंगी गावचे सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार भोसले, तिसंगी नवानगर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शैलेश भोसले, मिर्ले केंद्राचे केंद्र मुख्याध्यापक अजित भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिजगर नंबर 1 शाळेचे पदवीधर शिक्षक विजय सकपाळ होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तिसंगी आपटाकोणचे केंद्र मुख्याध्यापक रोहन देवकाते यांनी केलं. प्रास्ताविक तिसंगी नवानगर शाळेच्या शिक्षिका अंकिता अजित भोसले यांनी केलं. तिसंगी आपटाकोण केंद्रातर्फे सत्कारमूर्ती पद्माकर जोशी यांना भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमाला भाग्यश्री घाणेकर, संदीप घाणेकर, शैलेश पराडकर, नारायण शिरकर, सुनील जंगम, गंगाधर घुगरे, सरला मावळी, दीपाली खामकर, अनुराधा शिंदे, ज्योती वाघ, जया दोरकर, पूजा भोसले, सिद्धार्थ पवार उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.